महाराष्ट्राच्या राजकारणात आजवर आपण जे नव्हतं पाहिलं ते पाहायला मिळायला लागलंय आणि त्याची सुरुवात 2019पासून झाली. 19ला काय झालं तर भिन्न भिन्न विचारांच्या तीन राजकीय पक्षांचं मिलन झालं, त्यांची एक आघाडी निर्माण झाली ज्याला नाव दिलं गेलं होतं महाविकास आघाडी. खरं तर महाराष्ट्र विकास आघाडी असं त्याचा फुल फॉर्म आहे असा त्याचा, पण त्याला महाविकास आघाडी म्हटलं गेलं. ही महाविकास आघाडी ज्या दिवशी निर्माण झाली त्या दिवशी या आघाडीला नाव काय द्यायचं यावरून बरीच खलबतं होत होती. या आघाडीत शिव हा शब्द असायला हवा असा उद्धव ठाकरेंचा आग्रह होता, पण ह्या आग्रहाला मोडीत काढून त्यातला शिव हा शब्द काढून टाकत निव्वळ महाराष्ट्र विकास आघाडी, महाविकास आघाडी असं नाव दिलं गेलं. आणि ह्या आघाडीने नंतर काय महाराष्ट्राची बिघाडी केली तेही आपण पाहिलं. सुदैवानं 2022च्या जून महिन्यामध्ये जे काही घडलं, महाराष्ट्रात सत्तांतर झालं आणि पहिल्यांदा शिवसेना फुटली, शिवसेनेची दोन शकलं झाली. आज दोन्ही गट आपल्याला वेगवेगळे आपला संघर्ष कायम राखताना दिसत आहेत. त्यानंतर अगदीच काही महिन्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारांची तीही फुटली, त्यांचीही दोन शकलं आपापला संघर्ष जारी ठेवून आहेत. आता ह्या सगळ्यांचा जो काही संघर्ष आपण पाहतोय त्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेला एक प्रकारचं धार्मिक ध्रुवीकरणाचं राजकारण आणि ते सगळं षडयंत्र, परत संविधान खतरे में अशा आवया उठवत या मंडळींनी बाजी मारली होती आणि मोठ्या प्रमाणात महायुती जी अजित पवारांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष या तिन्ही पक्षांची मिळून जी महायुती होती त्या महायुतीला मोठ्या प्रमाणात डेंट देऊन गेली. आता हा डेंट इतका साधासुद्धा नव्हता. ह्या धक्क्यामुळं केंद्रातलं सरकार कायमस्वरूपी सध्या कुबड्यांवर चालतंय. इथून जर भरभक्कम बहुमतासाठी लागणारी जी काही कुमक पाठवली गेली असती महाराष्ट्रातून, म्हणजे 40-42 जागा जिंकण्याची इथून फुशारकी आपल्याला ऐकायला येत होती महायुतीकडून, पण तसं काही झालं नाही. उलट त्यांच्याच जागा कमी झाल्या अगोदरच्या मागच्या लोकसभेला ज्या जागा होत्या. आणि अनाकलनीय पद्धतीनं महाविकास आघाडीच्या, ज्याला लोकसभेत इंडिया आघाडी असं नाव दिलं गेलं होतं, त्या इंडिया आघाडीच्या जागा वाढल्या. त्यानंतर मोठा गाजावाजा होत विधानसभेच्या निवडणुका लागल्या, त्या रीतसर पार पडल्या. या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीनं प्रचार केला गेला मागची जी काही नरेटिव्ह सेट केली गेली होती त्यांच्याकडे ढुंकूनही न पाहता महायुतीनं वेगवेगळी नवीन नरेटिव्ह सेट करत हा जो काही अशक्यप्राय वाटणारा विजय होता तो खेचून आणला. हा नुसता खेचून आणलेला विजय नव्हता, तर आता जे काही बहुमत महायुतीला मिळालंय त्याला पाशवी हे नाव दिलं जातं. अगदी दणदणीत सनसनीत असं बहुमत आहे. आता मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन म्हणणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी परत येताना ते नुसते घासून पुसून नाही तर फार ठासून आलेले आहेत हेही सिद्ध केलेलं आहे. आता त्यांच्या येण्यानंतर झालंय असं की थोड्याफार प्रमाणात त्यांच्यासोबतचे दोन्ही पक्ष हे अडगळीत पडल्यासारखे झाले. कारण मुळातच भारतीय जनता पक्षाकडे 132 जागांचं असं चांगलं मजबूत असं संख्याबळ आहे. त्या संख्याबळाच्या जोरावर आता ते दोन्ही मित्रपक्षांवर डॉमिनन्स करणं किंवा त्या दोन्ही मित्रपक्षांना त्यांच्या त्यांच्या अवकातीत ठेवणं हे भारतीय जनता पक्षाला सहज साध्य झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये या दोन फुटलेल्या पक्षांच्या दोन शकलांमधला जो वाद आहे तो आता तीव्र होत जाणार आहे. कारण पुढच्या ज्या निवडणुका येऊ घातल्यात त्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, त्यात विशेषतः म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. फक्त शिवसेनेचा विचार केला तर शिवसेना या संघटनेचं जन्मस्थान ही मुंबापुरी. शिवसेनेचा प्राण या मुंबई महानगरपालिकेत अडकलेला आहे. म्हणजे शिवसेना चालवणाऱ्या या भालदार चोपदारांचा, जे आपण पंचतंत्रातल्या कथा ज्या ऐकतो त्यात राक्षसाचा प्राण पोपटात असतो, तसा पोपट जर महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका आपण जर समजून चाललो तर मग मातोश्रीवर राहणाऱ्या या दानवांचा जो प्राण आहे तो या पोपटात अडकलेला आहे मुंबई महानगरपालिका नावाच्या. आता त्यासाठी जंगजंग पछाडणं सुरू झालं. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी 23 जानेवारीला यापूर्वी छोटे मोठे कार्यक्रम व्हायचे, म्हणजे प्रत्येक शाखा शाखांकडून ते कार्यक्रम आयोजित केले जायचे, पण संघटनेचा असा स्वतःचा असा एखादा मोठा कार्यक्रम वगैरे फार क्वचित आयोजित केला जायचा. आणि जर तो केला गेला तर तो एक छोटासा मेळावा असायचा आणि तो षण्मुखानंदमध्ये व्हायचा. यावेळेस दोन्ही शिवसेनेने मेळावे आयोजित केले होते आणि ते भव्य दिव्य कसे होतील याकडे त्यांनी लक्ष दिलं होतं. या दोन्ही मेळाव्यांकडे साऱ्यांचं लक्ष लागून होतं आणि त्या दोन्ही मेळाव्यांमध्ये या दोन्ही सेनेचे जे प्रमुख आहेत ते काय बोलतायत याकडेही साऱ्यांचं लक्ष होतं. त्यात नेहमीप्रमाणे एका बाजूला उद्धव ठाकरेंनी आपल्या सडक्या कुचक्या स्टाईलनं जे टोमणे मारायचे ते टोमणे मारून झाले. पण या सगळ्या गोष्टींमध्ये सातत्यानं एक गोष्ट उद्धव ठाकरेंकडून मांडली जात होती की हा जो काही विजय विधानसभेला या महायुतीच्या पदरात पडला आहे तो जसा त्यांना पचलेला नाही आहे किंवा त्यांना पचवता आला नाही आहे, त्याबद्दल ते सातत्याने आवई उठवत असतात. त्यांचं म्हणणं आहे की तो EVMचा घोटाळा आहे. संजय राऊत तर म्हणतात की आता एकनाथ शिंदे जी यात्रा काढणार आहेत, मतदारांना धन्यवाद म्हणण्यासाठी ते धन्यवाद यात्रा काढतायत, तर त्यांनी लोकांना धन्यवाद न म्हणता माणूसभर मनुष्यभर उंचीचा एक पुतळा बनवावा, जो पुतळा EVMचा असेल आणि त्या पुतळ्यासमोर जाऊन त्याला धन्यवाद म्हणावं शिंदेंनी प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये. राऊतांचं डोकं आहे, ते कसं कुठे कधी चालेल याचा काही नियम नाही. पण हे काय आहे की ढवळ्या शेजारी बांधला पवळ्या असं म्हणतात ना, गुण नाही तर वाण लागला, तसं या मातोश्रीवर बसणाऱ्या किचन कॅबिनेटमधल्या लोकांचा एकमेकांना गुण नाही तर वाण लागलेला आहे. आता उद्धवजींचं जे स्क्रिप्ट असतं, जे ते अशा मोठ्या मोठ्या मेळाव्यांमध्ये जे भाषणं करतात, ते नेमकं कोण लिहून देतं? कारण त्यांच्या अष्टप्रधान मंडळाबद्दल बरीच चर्चा होते, पण त्यांचं स्क्रिप्ट जे असतं ते नेमकं कोण लिहितं याबद्दल सध्या तरी कुणी ठोस असं नाव सांगत नाही की बाबा ह्याने लिहिलं ते स्क्रिप्ट. कारण झालं असं, ते स्क्रिप्ट जर गाजलं असतं तर यशाचे 100 बाप जसं म्हणतो आपण, तसं कोणीतरी उभा राहिला असता की, किंवा तो थेट स्वतः म्हणाला नसता, पण त्याचे जे काही पेरलेले पत्रकार वगैरे जे असतात ते त्या माणसाची तारीफ करतात कुठे ना कुठेतरी. म्हणजे त्याच्यावरती एखादा व्हिडिओ करतील किंवा त्याच्यावरती कुठेतरी काही छापून आणतील, त्याच्यावर लेख लिहितील की उद्धवजींच्या या अमोघ वक्तृत्वामागचं खरा शिल्पकार जर कोण असेल तर तो हा आहे, असं घडतं. आता हे असं काही अजून घडलेलं नाही, कोणी कोणाचं नाव जाहीर केलेलं नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्धवजींची जी हास्य जत्रा फेम भाषणं होत असतात त्यातले पंचेच बऱ्याचदा लोकांना कळत नाहीत. इवन व्यासपीठावर बसलेल्या त्यांच्या मागच्या ज्या काही शिलेदार जे आहेत त्यांचे, त्यांनाही कळत नाही, त्यांच्याही डोक्यावरून जातं. त्यामुळं अपेक्षित असा जो लाफ्टर आहे तो काही मिळत नाही. आता हे वारंवार होत आलं आहे, त्यामुळं त्यांनी आता थोडंसं आवर्त घ्यायला सुरुवात केली. पण बिना सरपैरके आपण जे म्हणतो ना, अशी विधानं केली जातात की ज्याला काही ठोस असा काही आधार नाही आहे, त्याच्यामागे कुठला एखादा विचार नाही आहे, अशी विधानं जी उद्धवजी करत असतात त्यातलं एक विधान म्हणजे की हा जो काही विजय झाला आहे महायुतीचा, त्या विजयामागे नेमकं काय गौडबंगाल आहे हे अद्याप आम्हाला कळलेलं नाही आहे. आणि हा सगळा EVM घोटाळा आहे किंवा हा सगळा निवडणूक आयोगाला हाताशी धरून केलेला घोटाळा आहे. केंद्रात जे काही अब्दाली, औरंगजेब, अफजल खान सगळे जे बसलेत त्यांनी त्यांच्या पाशवी शक्तीचा वापर करून हे सगळं घडवून आणलेलं आहे.
आणि त्यामुळे कसं आहे की लोक म्हणतात की आम्ही तर तुम्हालाच मतदान केलं होतं, आम्ही तर तुम्हालाच मतदान केलं होतं, मग तुम्ही कसे हरलात? आता हे कोणते लोक येऊन उद्धवजींना बोलतात की आम्ही तुम्हाला मतदान केलं होतं? कारण उद्धवजी ना लोकांना भेटायला जात आणि जे लोक उद्धवजींना भेटायला येतात त्यांना मातोश्रीच्या गेटवरूनच परत पाठवलं जातं. मग उद्धवजींना हा निरोप देतं कोण? हा एक मोठा प्रश्न आहे. मग उद्धवजी हे सगळं असं छातीठोकपणे एवढ्या मोठ्या मेळाव्यात अशा 20-25 हजार लोकांच्या जमावापुढे बोलताना कुठल्या खात्रीनं बोलतात आणि कुठल्या हिमतीनं बोलतात याचाही शोध घेतला पाहिजे. आता ते जे म्हणतात की आमचा पराभव नेमका कसा झाला, शिवसेना उबाठा गट जो आहे त्याला एवढी कमी मतं किंवा एवढ्या कमी जागा मिळणं अशक्य होतं. आणि ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष आणि सोबतचे त्यांचे दोन सहकारी मित्रपक्ष यांची जी महायुती आहे त्यांना जे दैदिप्यमान आणि न भूतो न भविष्यती असं जे काही बहुमत मिळालं आहे, जे यश मिळालं आहे, त्याच्यामागचं कारण काही केलं सापडत नाही, तर त्याच्यामागचं कारण सापडलेलं आहे आणि ते कारण खुद्द उद्धवजींनीच सांगितलेलं आहे. ते बोलता बोलता बोलून गेले की लोक मला येऊन सांगतात की आम्ही तर शिवसेनेला मतदान केलं होतं. आता हिथंच खरी गोम आहे. लोक यांना भेटतात की नाही, लोक यांना खरी कारणं सांगतात की नाही, हा सगळा जो विषय आहे तो आपण सध्या तरी बाजूला ठेवूया. लोक यांना भेटतात, लाखो लोक भेटतात, हजारो लोक भेटतात, गावोगावी भेटतात, जिथं जिथं हे जातात तिथं त्यांचं स्वागत केलं जातं, त्यांना मिठ्या मारल्या जातात, मग लोकांच्या डोळ्यातून घळघळ अश्रू वाहतात, सहानुभूतीच्या अश्रूंचा पूर येतो. माहेरची साडी नावाचा एक सिनेमा पुन्हा रिलीज होतो आणि तो हाऊसफुल चालतो. असं सगळं होत असतं. आणि ह्या पार्श्वभूमीवर उद्धवजींना लोकांनी सांगितले की आम्ही तर शिवसेनेला मतदान केलं होतं. याचा अर्थ लोकांनी मतदान करताना शिवसेनेला केलेलं आहे. मग uddgav thackeray हरले कसे? यातच सगळं काही दडलेलं आहे. लोकांनी मतदान केलं शिवसेनेला, मग शिवसेना जिंकणार, उद्धव ठाकरे नाही. त्यामुळे आता हे स्पष्ट होत चाललंय की उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेना नाही, कारण खरी शिवसेना जी आहे ती एकनाथ शिंदे आपल्यासोबत घेऊन गेलेत. आपल्या खांद्यावर शिवसेनेची धुरा, शिवसेनेचे विचार, बाळासाहेबांचे आचार आणि बाळासाहेबांनी ठरवून दिलेली जी काही SOP होती, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, हे सगळं घेऊन एकनाथ शिंदे अगदी पुढे निघून गेलेत. ही जी काही वाट आहे राजकारणाची, त्या वाटेवर एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंना केव्हाच मागे टाकून पुढे निघून गेलेले आहेत.
कारण शिवसेना त्यांच्यासोबत आहे आणि मतदारांनी शिवसेनेला मतदान केलं होतं म्हणून एकनाथ शिंदेंचे 57 आमदार निवडून आलेत. एकनाथ शिंदेंचे लक्षणीय खासदारही निवडून आलेत, कारण त्यांनी शिवसेनेला मतदान केलं होतं आणि लोकांनी शिवसेनेला मतदान केलंय म्हणूनच उद्धव ठाकरे तुमचा पराजय झालाय. उद्धव ठाकरेंना हे जर मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या आधी कळालं, मला वाटतं की त्यांनी स्वतःच कबूल केलंय की लोकांनी मला येऊन सांगितलंय की आम्ही शिवसेनेला मतदान केलं होतं. आणि ते ऐकल्यानंतर उद्धव ठाकरे जर चिंतन मनन करत असतील की अरे लोकांनी जर शिवसेनेला मतदान केलं होतं तर मग मी हरलो कसा, तर तुम्ही आणि शिवसेना ही दोन नावं जी आहेत ती आता एकमेकांपासून वेगळी झाली आहेत. तुमचे चाटुकार जे आहेत, तुमचे जे काही भाट आहेत पदरी बाळगलेले, ते सातत्यानं सकाळी 9च्या भोंग्याला बोलत असतात की शिवसेना म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजे शिवसेना. होय, हे समीकरण काही एक वर्षांपूर्वी होतं, जोवर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात होते तोवर कुणाच्या बापाची टाप नव्हती असं म्हणायची की ठाकरे आणि शिवसेना हे दोन वेगवेगळे विषय आहेत म्हणून, कारण ठाकरे म्हणजेच शिवसेना आणि शिवसेना म्हणजेच ठाकरे. पण ते फक्त बाळासाहेब ठाकरे हयात असेपर्यंत. बाळासाहेबांचा हा जो काही वारसा आहे, शिवसेना आपल्या एक हाती नेतृत्वावर तारून नेणं, अमोघ वक्तृत्वावर त्याला वारून नेणं, हे सगळं साहेबांना जमत होतं. उद्धवजींना ते जमत नाही. त्यांनी ते वारंवार सिद्ध करून दाखवलंय. लोकसभेला मिळालेलं यश हे धार्मिक ध्रुवीकरणावर मिळालं होतं आणि ज्या पद्धतीनं संविधान बचावचा नारा लावला गेला होता, संविधान बदललं जाईल जर मोदींना 400+ जागा मिळाल्या तर, हा जो काही नरेटिव्ह सेट केला गेला होता त्याचा परिणाम तो होता. लोकसभेला तुम्ही जिंकलात, खुद्द उद्धवजी कबूल करतात लोकसभेला आम्ही जिंकलो होतो, पण आम्ही गाफील राहिलो. तुम्ही गाफील नाही राहिलात, तुम्ही विधानसभेला पुन्हा तेच खेळ खेळत होतात, पण लोकांनी जाणीवपूर्वक यावेळेस शिवसेनेला मतदान केलं. त्यामुळं खरी शिवसेना ज्यांच्यासोबत आहेत त्या एकनाथ शिंदेंना 57 जागा मिळाल्या, त्यांचे 57 आमदार निवडून आले. ही 57 जी संख्या आहे ती तुमच्या आधीच्या 56पेक्षा एकाने जास्त आहे, हे लक्षात घ्या. कदाचित आणखीन अशा एक 16 जागा होत्या ज्या थोड्याफार फरकानं शिंदेंच्या उमेदवारांना गमवाव्या लागल्यात. त्याही जर जिंकल्या असत्या तर तुमचा सुपडा साफ झाला असता. तुमच्या ज्या 20 जागा या मुंबईत आल्यात त्या निव्वळ मुंबईकरांमध्ये आजही बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र म्हणून तुमच्याकडे बघण्यात एक करुणा, सहानुभूती, हा जो काही एक वेगळा अँगल आहे, त्या अँगलने आपण ज्याला सहानुभूती म्हणतो त्या सहानुभूतीमुळे मिळालेल्या मतांचा हा जो जोगवा तुमच्या पदरात पडलाय त्यामुळे ह्या 20 जागा निवडून आल्या होत्या. आता त्या 20 जागांमधले किती लोक तुमच्याकडे राहत आहेत, किती लोक जात आहेत याबद्दलही उलटसुलट चर्चा सुरू झालेल्या आहेत. तर तो आपला आजचा विषय नाही, त्यामुळे मी त्याच्यावर काही बोलणार नाही. पण शिवसेनेला मतदान झालेलं असताना उद्धव ठाकरे हरतात याचा अर्थ शिवसेना आणि उद्धव ठाकरे हे सध्या दोन भिन्न भिन्न विषय आहेत हे स्पष्ट झालेलं आहे. शिवसेनेचा आणि उद्धव ठाकरेंचा काही एक संबंध नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. याचा अर्थ ज्या मातोश्रीत ज्या ठाकरे कुटुंबियांनी शिवसेना नावाची संघटना स्थापन केली होती ती संघटना आज ठाकरे या नावापासून पूर्णतः तुटली आहे, विलग झाली आहे हे सिद्ध झालं आहे. कारण शिवसेना हा आता एक स्वतंत्र पक्ष आहे, एक स्वतंत्र राजकीय संघटना आहे जिचा चालक मालक पालक कोणीही दुसरा असू शकतो. आज एकनाथ शिंदे आहेत, त्यांच्यानंतर उद्या दुसरा कोणीतरी येईल. पण शिवसेना या शब्दाच्या भोवती जे काही मराठी मन फिरतंय ते मराठी मन सातत्याने शिवसेनेला मतदान करेल आणि ते मतदान घेऊन ती शिवसेना पुढे पुढे निघत जाईल. पण आपणच शिवसेनेचे मालक आहोत, चालक आहोत, पालक आहोत या संभ्रमात राहिलेले मातोश्रीवरचे भालदार चोपदार मात्र हळूहळू विलोपाला जातील, हे खरं आहे. आणि त्याची नांदी जर कुठे झाली असेल किंवा त्याची कबुली जर कुणी दिली असेल तर ती कबुली दिली आहे खुद्द उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्या कालच्या त्या मेळाव्यातल्या भाषणातल्या एका वाक्यातून. लोकांनी शिवसेनेला मतदान केलं होतं तरी आपण हारलो,
आज कदाचित तुम्ही जिंकला असं तुम्हाला वाटत असेल, पण दोघांमधला फरक, आज आम्ही हरलो तरी सुद्धा जनता ज्या पद्धतीने माझं स्वागत करते कुठेही गेलं तरी आणि सांगते, हळहळतात की उद्धवजी असं नाही व्हायला पाहिजे, आम्ही शिवसेनेला मत दिलेलं आहे, शिवसेनेला मत दिलेलं आहे, शिवसेनेला मत, शिवसेनेला मत दिलेलं आहे.
कारण लोकांनी शिवसेनेला मतदान केलं होतं, तुम्हाला नाही. मित्रो, हा थॉट प्रोसेस तुम्हाला नेमका कसा वाटतो यावर तुमच्या कमेंट्स अपेक्षित आहेतच. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.